सरकारने दोन हजार वीसला नवी शिक्षा नीती जाहीर केली. तिची अंमलबजावणी करण्यासाठी आता प्रांताप्रांतातून, जिल्ह्या जिल्ह्यातून शिक्षकाला मार्गदर्शन करणं आणि शिक्षकाच्या वतीने ती बालवाडीपासून ते कॉलेजपर्यंत शिक्षण, याला जे आपलं ऐतिहासिक शिक्षकपण आहे, मागचं वैदिक काळापासूनही आपलं काही शिक्षण आहे. अगदी आपल्याकडे जगामध्ये सहा युनिव्हर्सिटीज होत्या, त्याच्यापैकी दोन भारतात होत्या, त्या नालंदा होत्या, तक्षशिला होत्या. तर अशा याच्यातून जे आपलं शिक्षण पारंपरिक चालू होतं त्याचाही ज्ञान नव्या पिढीला व्हावं आणि विद्यार्थ्यांनी एक चांगली आपली बौद्धिक क्षमता वाढावी. या बौद्धिक क्षमता वाढीचं हे शिक्षण आहे आणि बौद्धिक क्षमता वाढली की आपल्या देशाचा विकास होऊ शकतो. आणि म्हणून हे नवीन शिक्षा धोरण राबवण्यासाठीचा आज हा कार्यक्रम जालना जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आयोजित केला होता. मला याचं बोलवलं होतं म्हणून या ठिकाणी आलो होतो. नवीन शिक्षा नीती ही आता आपल्या देशाला, विकसित देशाला अतिशय महत्त्वाची आहे. धन्यवाद.